लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
समृद्धी महामार्गाजवळ दहा धारदार तलवारीसह एक आरोपी अटक. छत्रपती संभाजीनगर गुन्हा शाखेची कारवाई. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण गुन्हा शाखेच्या पथकाने समृद्धी महामार्गालगत एका आरोपीला दहा धारदार तलवारीसह अटक करण्यात आली. जिल्ह्यात अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या विरुद्ध मोहीम राबविण्यात येत असताना स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकास गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की मौजे शेगाव शिवारात समृद्धी हायवेलगत असलेल्या विजय किसान सुलाने यांच्या शेतात समृद्धी महामार्गाचे सर्व्हिस रोडच्या भिंतीजवळ एक व्यक्ती धारदार तलवारी घेऊन थांबलेला आहे. या माहितीवरून जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश वाघ यांच्या सूचनानुसार सहाय्यक पोलीस फौजदार लहू थोटे, पोलीस हवालदार श्रीमंत भालेराव, पोलीस हवालदार कासिम शेख, विजय धुमाळ, पोलीस वाहन चालक शिवाजी मगर या पथकाने अचानक छापा मारला असता नमूद ठिकाणी एक इसम संशयास्पद मिळून आला. त्याला नाव आणि गाव विचारले असता त्याचे नाव उदयसिंग उर्फ विक्की विजयसिंह बहुरे, वय वर्ष तेवीस, राहणार बद्रीनाथ कॉलेजच्या पाठीमागे, पद्मावती नगर, जालना, हल्ली मुक्काम शेवगा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे सांगितले. त्याच्याजवळ असलेल्या दोन पांढऱ्या रंगाचे गोणीत पाहणी केली असता त्यामध्ये घातक धारदार लोखंडी दहा तलवारी, एकूण वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने त्या इसमाविरुद्ध पोलीस ठाणे करमाड येथे कलम चार दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा एकोणीसशे एकोणसाठ व सह कलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद, मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.